अरे आम्ही ओबीसी मध्ये जन्म घेतला म्हणून गुन्हा केला का? आमच्या हातात असतं तर आम्ही पण शहाण्णव कुळ्यामध्ये जन्म घेतला असता रे. अरे दिल्लीवरती लढायचं सोडलं तुम्ही आणि आमच्या अठरा पगड जातीच्या मागासवर्गीयाच्या आरक्षणामध्ये घुसायला लागलाय. अशोक चव्हाण किती वेळा जरांगे पाटलाकडे गेले हा प्रश्न अशोक चव्हाणांना विचारा. अशोकराव,
चार वेळाच गेले, चार वेळा.
अशोकराव तुम्ही बारा करोड जनतेचे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होतात. आम्हा ओबीसीनी तुम्हाला मतदान दिलं नाही? दिलं नाही का? आम्हाला तुम्ही गृहीत धरलं का? आमच्या मताचा अधिकार काढू बिडून घेतला का अशोकराव? ओबीसीचं आरक्षण चॅलेंज होत असताना या महाराष्ट्रामधला एक दोन आमदार किंवा मंत्री सोडला तर या महाराष्ट्रामधला एकही माईचा लाल ओबीसीच्या सामाजिक न्याय हक्काच्या सामाजिक न्याय हक्काच्या आरक्षणावरती ना विधानसभेत बोलला, ना ओबीसीच्या आंदोलनात बोलला, ना त्यानं एखाद्या आपल्या लेटर हेडवरती पत्र काढून ओबीसीची बाजू घेतली. त्या माणसांना आम्ही ओबीसीनी मतदान का करायचं? तुम्ही रिपीट अगेन अँड अगेन महाराष्ट्राच्या विधानसभेत निवडून गेला, घरांनी निवडून दिली आमच्या ओबीसीनी, चार पिढ्यांनी तुम्हाला आम्ही आमदार खासदार केलं. हे उपकार फेडले तुम्ही आमचे, हे पांग फेडले. म्हणून येऊ घातलेल्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये ओबीसीला आणि भटक्या विमुक्त जाती जमातीला, एसबीसीला, मुस्लिम समाजातल्या ओबीसीना आता गृहीत धरायचं नाही. तुम्हाला जर राजकारणाची भाषा कळत असेल, मताची भाषा कळत असेल, एकाही पक्षाचा नेता या महाराष्ट्रामध्ये ओबीसीच्या बाजूने उभं राहायला तयार नाही. हा फुले शाहू आंबेडकरांचा महाराष्ट्र आहे. अरे आम्ही ओबीसीमध्ये जन्म घेतला म्हणून गुन्हा केला का? आमच्या हातात असतं तर आम्ही पण शहाण्णव कुळ्यामध्ये जन्म घेतला असता रे, आम्ही पण क्षत्रियत्वामध्ये जन्म घेतला असता. आमच्या पिढ्यांनी शेकडो वर्ष सामाजिक मागासले पण नाकारलंय, अपमान नाकारला इथल्या व्यवस्थेमध्ये. त्या संविधानानं आम्हाला माणुसकीच्या भावनेतनं हेही या देशाचे नागरिक आहेत, सामाजिक न्याय यांना सुद्धा भेटला पाहिजे म्हणून रिझर्वेशन पॉलिसी प्रतिनिधित्वासाठी दिल्या. तुम्हाला सांगितलं कोणी की गरिबी हटावसाठी हे रिझर्वेशन पॉलिसी आहे म्हणून? संविधानाचा गैरअर्थ काढायच्या भानगडीत तुम्ही पडू नका. जो पक्ष जो पक्ष या महाराष्ट्रामध्ये सर्वात जास्त ओबीसीच्या विचारांच्या माणसांना आम्ही सांगू त्या माणसांना उमेदवारी देईल, त्या पक्षाला इथला ओबीसी मतदान करेल, आम्ही सांगेल त्या. नाहीतर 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 सत्तेतले पक्ष पुन्हा ड्रायव्हरला तिकीट दे, काय बोलतोय ऐका, पुन्हा सांग काम्या आणि मान डोलवणाऱ्याला जर तिकीट देणार असतील तर ओबीसी अजिबात हे चालू देणार नाही. आम्ही ओबीसीचे उमेदवार देणार आणि ओबीसीच्या हक्क अधिकाराची भाषा बोलणारी माणसं या महाराष्ट्राच्या विधानसभेत पाठवणार. महाराष्ट्र कोणाच्या बापाची मक्तेदारी नाही, तर अठरा पगड जातीच्या छत्रपती शिवरायांच्या रयतेचं राज्य हे आम्ही येऊ घातलेल्या विधानसभेच्या निवडणुकीत निश्चित दाखवू. पवार साहेब, तुम्ही फुले शाहू आंबेडकरांचं उठसूट नाव घेता, तुमच्या घरामध्ये किती आमदार, खासदार, उपमुख्यमंत्री आहेत?
या प्रश्नाचं उत्तर पवार साहेबांनी द्यावं. सात आठ महिन्यापासून तुम्ही या ओबीसीच्या आरक्षणावर ब्र शब्द बोलायला तयार नाही. तुम्ही लोकसभेमध्ये तुम्ही लोकसभेमध्ये तुम्ही मराठवाड्यामध्ये पोळी शेकून घेतली, भाजून घेतली. जर माझ्या ओबीसी मधला एखादा मायक्रो घटक असेल आणि त्याला निवडणुकीमध्ये त्याचं उपद्रव मूल्य दाखवता येत नसेल तर त्याचं आरक्षण काढून घेणार पवार साहेब तुम्ही? अरे तुम आमचं अंतकरण पवार साहेब तुम्हाला कळलं असतं तर तुम्ही या देशाचे खरोखर चार वेळा पंतप्रधान झाला असता. अरे दिल्लीवरती लढायचं सोडलं तुम्ही आणि आमच्या अठरा पगड जातीच्या मागासवर्गीयाच्या आरक्षणामध्ये घुसायला लागलाय. शहाण्णव कुळी शहाण्णव कुळी म्हणून आमच्या ओबीसीच्या मनामध्ये न्यूनगंडाची भावना निर्माण करताय. आम्ही ओबीसीमध्ये जन्म घेतला म्हणजे गुन्हा केला? या प्रश्नाचं उत्तर शरदचंद्रजी पवारांनी दिलं पाहिजे, नाहीतर पवार साहेब या महाराष्ट्रामधला ओबीसी निश्चित रस्त्यावर उतरल आणि आपल्या हक्काधिकाराचे
सरपंच सुद्धा होऊ देणार नाही असं तुम्ही सांगितलेलं आहे. हा इशारा नेमका कोणाला आहे? सरपंच.
सगळ्यांना, ज्या माणसाने आमची बाजू बाजू घेतली नाही त्या सगळ्या माणसांना हा इशारा आहे आमचा. अरे साठ टक्के लोक एकत्र आल्यावर कुठल्या लोकशाहीमध्ये तुम्ही कुठे टिकणार आहात? साठ टक्के लोक, साठ, आणि परत दलित बांधव, परत दलित बांधव. कुणाचा आहे महाराष्ट्र? कुणाची जागिरी आहे ही महाराष्ट्र? विधानसभेवर नजर फिरवा, आमची माणसं दिसतात का बघा. लोकसभेच्या उमेदवारावरती प्रतिनिधीवर यादी फिरवा, आमची माणसं दिसतात का बघा. कारखानदारांच्या मालकांवरती नावं फिर डोळं फिरवा, त्यामध्ये आमची ओबीसीची भटक्यांची माणसं दिसतात का बघा. डीसीसी बँकांचे अध्यक्ष, त्याच्यामध्ये आमचा एखादा ओबीसी भटका दिसतोय का बघा. महाराष्ट्र वरबाडून खाण्याचं काम फुले शाहू आंबेडकरांचं नाव घेऊन या महाराष्ट्रातल्या प्रस्थापितांनी केलंय आणि त्याच्या विरोधामध्ये आम्ही एल्गार पुकारणार. अशोक चव्हाण किती वेळा जरांगे पाटलाकडे गेले हा प्रश्न अशोक चव्हाणांना विचारा. अशोकराव,
चार वेळाच गेले, चार वेळा.
अशोकराव तुम्ही बारा करोड जनतेचे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होतात. आम्हा ओबीसीनी तुम्हाला मतदान दिलं नाही, दिलं नाही का? आम्हाला तुम्ही गृहीत धरलं का? आमच्या मताचा अधिकार काढू बिडून घेतला का अशोकराव? एवढी हिंमत आमच्यात कुठे कुठून येते माहिती आहे का अशोकराव? तुम्ही म्हणाल कोण कुठला आलंय आणि काय बोलतंय. फुले शाहू आंबेडकरांच्या संविधानाची भाषा आमच्या मनामध्ये आहे म्हणून आम्ही हे बोलतोय. कोण आमदार, कोण खासदार, कोण मुख्यमंत्री, लोकशाही समोर आणि संविधानासमोर सगळे झूट आहेत. आम्ही आमच्या हक्काची आणि अधिकाराची भाषा बोलणार. ओबीसीच्या पोरांनी दोन जेसीबी लावले म्हणजे अडचण येऊ शकते. ओबीसीच्या पोरांनी एखादं आंदोलन घेतलं की अडचण येऊ शकते. पण ओबीसीची पोरं आत्महत्या करतायत, ओबीसीच्या पोरांना नोकऱ्या लागत नाहीत. त्या माणसांच्या मनात ऊर्जा द्यायची कशी? बाबासाहेबांनी हक्क अधिकार दिले आणि तुम्ही ही माणूस आहात आणि तुम्हाला राज्यकर्ती जमात बनलं पाहिजे म्हणून सांगितलं. मी माझ्या पोरांच्या मनामध्ये विश्वास कसा निर्माण करू? जशास तसं उत्तर ज्यावेळी देण्याची भाषा या महाराष्ट्रात होईल त्याचवेळी जरांगेसारखा माणूस ज्याला संविधान, गरजवंत, शोषित, वंचित, बलुता आलुता, शिवरायांची रयत माहीत नाही, त्या माणसाला तुम्ही पायगड्या घालता, लोकनियुक्त माणसं. अशोकराव चव्हाण, लाज वाटली आम्हाला. तुम्ही चार वेळा जरांग्याकडे जाता आणि ओबीसीच्या या हिमायतनगरमध्ये उपोषणाला बसलेल्या माणसाकडे एकदाही तुम्ही त्याची विचारपूस करत नाही. खेदानं व्यक्त करावं असं वाटतं हे हे मत सगळं.
तुम्ही पाहत आहात vista news Marathi.